नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी चाळीस अडतीस चाळीस चाळीस साईजचा princess cut blouse with cut लांब कसा कटिंग आणि स्टिचिंग करायचा अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगणार आहे. त्यात अजून गळा डिझाईनसुद्धा सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण खूप टिप्स छोट्या छोट्या मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, जेणेकरून तुमचा ब्लाऊज कधी आणि कप अगदी व्यवस्थित लावता येतील ह्या हिशोबाने सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, सगळ्यात पहिलं मी सांगते की तर दोन अस्तरचे कपडे आहेत, वरती एक आणि खाली एक, आणि मग मी ज्या साईडने बसली ती बंद बाजू आहे, पुढची साईड खुली बाजू आहे. तर इथं चार आपल्याला पार्ट कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे की एक मेन फॅब्रिकसोबत आणि एक कप लावण्यासाठी असे आपल्याला दोन भाग आपले रेडी लागतात. तर आधीच सांगते, हा चाळीस साईजचा ब्लाऊज आहे. चाळीसचा चौथा भाग दहा इंच प्लस अडीच इंच शिलाई मार्जिन. अडीच आपण नेहमी दोन घेतो, पण अडीच ह्यासाठी, अर्धा ह्यासाठी, जेणेकरून आपला जो कप आहे ना, कपचा ब्लाऊज थोडा आकसतो त्यासाठी. सगळ्यात आधी मी इथं उंची टाकलेली आहे सोळा इंच, बघू शकता सोळा इंच उंची टाकलेली आहे. तयार ब्लाऊज आपला पंधरा इंचचा होईल. तर त्यानंतर इथं गळा रुंदी टाकलेली आहे अडीच इंच, बघू शकता. आणि तिथूनच पुढे आपल्याला शोल्डर टाकायचा आहे पावणे सहा इंच, बघू शकता. अगदी सावकाश शोल्डर मी इथं पावणे सहा इंचावरती शोल्डरची मार्किंग करून घेतली. त्यानंतर व्यवस्थित चेक करायचं आणि जिथं शोल्डर घेतला आहे तिथून खाली मुंडा घ्यायचा आहे पावणे सात इंच, बघू शकता पावणे सात इंच मी इथं मुंडा टाकत आहे. त्यानंतर गळ्याची उंची टाकायची, पुढच्या भागाच्या गळ्याची उंची आहे साडेसहा इंच. तर जेवढी असेल तुमची जेवढी ब्लाऊजची त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं आपलं शिलाई मार्जिनसाठी लागणारं. त्यानंतर असा बॉक्स बनवून घेतला. त्यानंतर शोल्डरच्या तिथलं आणि खालचं मुंड्याच्या तिथलं दोन्ही मापं चेंज कराय चेक करायची, कारण की इथं काय होतं की खालीवर झालं किंवा कमी जास्त झालं की मुंड्यातले जे पार्ट असतात काखेतले ते खालीवरती जातात, तर त्याचं हे मेन कारण आहे. त्यानंतर इथं जे काय आपलं कॅल्क्युलेशन आलेलं आहे साडेबारा इंच, ते आपण इथं रुंदी टाकू, छातीची रुंदी. बघा व्यवस्थित असा इथं बॉक्स तयार करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला इथं पुढच्या मुंड्याला एक इंचावरती गोलाकार द्यायचा आहे. तर मुंड्याला गोलाकार देताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जी लाईन आहे उभी त्याचा मध्य काढायचा आणि जी आडवी लाईन आहे त्याचासुद्धा मध्य, आणि मग त्या मध्यावरून आपल्याला गोलाकार द्यायचा आहे, म्हणजे गोलाकार परफेक्ट येतो. त्यानंतर समोरच्या गळ्याला सुद्धा मी इथं एक इंचावरती गोलाकार दिलेला आहे. तर मला गोल गळा आहे त्यामुळे गोल गळाच मी इथं करत आहे, तुम्हाला जसा हवा असेल तसा केला तर चालेल. त्यानंतर प्रिन्सेस कटसाठी चार इंचावरती बघू शकता रुंदी इथं टाकलेली आहे चार इंच.
त्यानंतर जिथे चार इंच आलं आहे तिथून वरती आपल्याला साडेचार इंचावरती मार्किंग करायचं आहे. अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिनमध्ये जातं, चार इंचावरती आपला टक्स पॉईंट आहे. तर जिथे आपण चार इंच घेतलं तिथून पुढे दोन इंच घ्यायचं. दोन इंच जिथं आलं आहे तिथून वरती आपल्याला अडीच इंचावरती लाईन मा ठेवायची आहे आणि तिथून पुढे आपल्याला असा कर्व करायचा आहे मुंड्याच्या साईडला आणि अलीकडे सुद्धा प्रिन्सेस कटचा अशा प्रकारे शेप देऊन घ्यायचा. बघू शकता अगदी करेक्ट इथं मार्किंग रेडी झालेला आहे. शेपसुद्धा बरोबर आला पाहिजे. थोडा शेप इकडे तिकडे गेला प्रिन्सेस कटचा तरी चालतो, परफेक्ट एवढा यायची गरज नाही. त्यानंतर इथं फिटिंग पॉईंट मी दिलेला आहे दहा इंच. आता याचं व्यवस्थित कटिंग करून घेऊया. तर लक्षात ठेवा, ही एकदम साधी सोपी अशी माझी पद्धत आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करण्याची. आणि अशा प्रकारे कट केला ना कधीही कमी पडणार नाही कपडा किंवा पुढे मागं आकसणार नाही, कमी जास्तसुद्धा होणार नाही. अगदी व्यवस्थित इथं कट करून घ्यायचा, कारण आपला हा परफेक्ट ब्लाऊज आहे. त्यानंतर इथं प्रिन्सेसचा कट आपण जो काही ड्रॉ करून घेतलेला आहे तो सुद्धा इथे कट करून घेऊया. तर अजून एकदा सांगते, कपचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपल्याला दोन पार्ट अस्तरचे लागणार आहेत, कारण की आपल्याला एकाला कप लावायचे असतात आणि एक आपला मेन जो फॅब्रिक आहे ब्लाऊजचं त्यासोबत जॉईंट करायचं असतं. तर इथं दोन्ही पार्ट कट करून झालेले आहेत, सोबतच मी दोन्ही केलेले आहेत. त्यानंतर आता पाठीमागचा जो काही भाग आहे ना तो आपण कट करून घेऊया. तर पाठीमागच्या भागाला उंची टाकताना अर्धा इंच उंची कमी टाकायची. पुढच्या भागाला आपण सोळा इंच उंची टाकलेली, ह्या पार्टला आपण साडे पंधरा इंच उंची टाकणार आहे. का? कारण की नंतर जी काय आपण पट्टी लावतो किंवा खालच्या साईडनं फिनिशिंग करतो कमरेच्या साईडनं, त्यावेळी आपल्याला एक्स्ट्रा होणार नाही किंवा उंची वाढणार नाही, परफेक्ट ब्लाऊज रेडी होतो. त्यानंतर इथं गळ्याची उंची टाकलेली आहे अडीच इंच आणि शोल्डर टाकलेला आहे पावणे सहा इंच. तिथून खाली मुंडा टाकलेला आहे पावणे सात इंच. सेम माप आहेत, काहीही मापं चेंज करायची गरज नाही आहे. तिथून पुढे आपल्याला छातीची रुंदी टाकायची आहे साडेबारा इंच आणि आपल्याला समोर पाठीमागच्या गळ्याची उंची तर मी घेणार आहे साडेतीन इंच. तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार घेतली तरी चालेल. मी तर साडेतीन इंच उंची पाठीमागच्या गळ्याची टाकलेली आहे. त्यानंतर आता मला इथं ना एक डिझाईन तयार करायची आहे, त्यासाठी मी तिथून खाली दोन इंचावरती एक लाईन ड्रॉ केली आणि खालच्या साईडनी चार इंचावरती अजून एक लाईन ड्रॉ केलेली आहे, बघू शकता. आणि जिथं चार इंच आलं आहे तिथून पुढे आता तीन इंच घेतले आणि वरच्या साईडनी सुद्धा आपल्याला तीन इंचच घ्यायचं आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर आता मी याला इथं ब्लाऊजचा जो काही पाठीमागच्या गळ्याचा शेप आहे ना तो इथं शेप देत आहे. तर बघा माझ्या अशा प्रकारचा शेप आहे.
तर जास्त ना ब्रॉड असा गळा नको आहे कस्टमरला, त्यामुळे मी इथं छोटासा शेप दिलेला आहे. तुम्ही जास्त मोठा शेप दिला तरी चालेल, जास्त जर तुम्हाला हवा असेल ब्रॉड तर. तर इथं पाठीमागच्या गळ्याला सुद्धा एक इंचावरती मी गोलाकार देऊन घेणार आहे, कारण मला इथं गोलाकार गळा हवा आहे. तर व्यवस्थित असं मी इथं बघा मार्किंग केलेलं आहे. तर आता मी कटिंग करून घेते, पण एक राहिलं इथं मुंड्याचा जो काही पार्ट होता तो राहिला होता मार्किंग करायचं. तर मुंडा आपण सव्वा एक इंचावरती इथं गोलाकार देऊन घेणार आहोत मुंड्याला. तर कधी कधी होतं असं, त्यामुळे नीट सावकाश केलं तर गडबड होणार नाही. तर आता व्यवस्थित कट करून घ्यायचं, हे जे काही आपण रेडी ब्लाऊज केलेला आहे तो कट करून घ्यायचा. आता हे पार्ट मेन फॅब्रिकवरती ठेवून आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर गळा इथं कट करायचा नाही, मेन फॅब्रिकचा गळासुद्धा आपल्याला घ्यायचा असतो, कारण फिनिशिंगसाठी आपल्याला चांगलं फिनिशिंग येतं त्यासाठी. तर आता बाहीची कटिंग करूया. तर बाहीचं कटिंगचं कॅल्क्युलेशन आहे छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन, म्हणजे छातीचा चौथा भाग आहे दहा इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन म्हणजे साडे अकरा इंच इथं रुंदी टाकायची आहे. त्यानंतर उंची, ह्या ब्लाऊजची उंची बघू शकता, तर ह्या ब्लाऊजची उंची एकोणीस तयार आहे, त्यामुळे आपण इथं वीस टाकणार आहोत, जेणेकरून की आपली जे काही शिलाई मार्जिन आहे ते पण त्याच्यामध्ये ॲड होईल. त्यानंतर बघा वीस इंच उंची टाकली आणि रुंदी इथं टाकलेली आहे मी साडे अकरा इंच, जे काही आपलं कॅल्क्युलेशन आलं होतं ते. त्यानंतर इथं दंडघेरसुद्धा मी टाकत आहे, तर दंडघेर आहे साडेचार प्लस दीड इंच म्हणजे सहा इंच इथं दंडघेर टाकलेला आहे आणि खुल्या भागाकडून तीन इंचावरती मार्किंग करून अशा प्रकारे बाहीला गोलाकार देऊन घेतलेला आहे. आता ह्या बाहीचं आपण कटिंग करून घेऊयात. तर बाही कटिंग करणं खूप साधं सोपं आहे. मोठी बाही असू द्या छोटी बाही असू द्या, सेमच मापं टाकायचे आहेत, काही कमी जास्त मापं इथे करायची नसतात. तर बाहीचं कटिंग करून झालेलं आहे. तर आता इथं सगळ्यात आधी जे काय आपलं मेन फॅब्रिक आहे ते आणि अस्तरचा एक पार्ट काढायचा. अस्तरचे आपण दोन पार्ट कट केलेत, तुम्हाला माहितीच आहे. त्यातला एक आपल्याला इथं घ्यायचा आहे, म्हणजे जो आपला रेग्युलरचा ब्लाऊज असतो तसा आपल्याला इथं ब्लाऊज रेडी करायचा आहे. तर त्यासाठी मेन फॅब्रिकवरती मी अस्तरचा कपडा ठेवला, व्यवस्थित पिन लावून घेते, कारण की गळ्याचं फिनिशिंग चांगलं यावं ह्यासाठी. तर हा फ्रंट पार्ट आहे, तर व्यवस्थित पाऊण इंचावरती शिलाई मारून आपल्याला इथं गळ्याचं जे काही टीप टाकून घ्यायची आहे, बघू शकता सावकाश. गळ्याचं फिनिशिंग खूप इम्पॉर्टंट असतं, त्याच्यावरतीच ब्लाऊजचा पूर्ण लुक असतो. त्यानंतर जो काही मधला कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि जो राहिलेला कपडा आहे त्याच्यामध्ये आपल्याला छोटे छोटे कट्स टाकायचे आहेत, बघू शकता अशा प्रकारे. शिलाई नाही तोडायची, नाहीतर शिलाई तुटेल. त्यानंतर आता हा पूर्ण जो काही फॅब्रिक आहे ते आपण ह्या अस्तरसोबत जॉईन करून घेणार आहोत, जेणेकरून आपला ब्लाऊज दाबून बसावा, हलणार नाही इकडे तिकडे किंवा चुन्या पडणार नाही. मध्ये मध्ये असं चुन्या पडतात ब्लाऊज जर लूज सुटला वरचा कपडा तर, त्यामुळे तो व्यवस्थित आत अस्तरसोबत इथं पॅक करून घ्यायचा आहे.
तर बघू शकता व्यवस्थित असा इथं मी पॅक करून घेतलेला आहे. तर इथं आपला हा पार्ट रेडी झालेला आहे. आता आपल्याला जे आपले कटोरे आहेत ते आपल्याला इथं व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता ज्या कटोऱ्या आहेत ना त्या आता मी इथं काढलेल्या आहेत. तर इथं सुद्धा एक एक कटोरे आपल्याला वापरायचे आहे. त्याच्यावरती मेन फॅब्रिक ठेवायचं आणि एकमेकाला जोडून घ्यायच्या. जसं आपण पुढचा पार्ट जोडून घेतला सेम त्याच प्रकारे ह्या कटोऱ्यासुद्धा आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. बघा अशा प्रकारे ठेवून ह्या कटोऱ्या आपलं जे मेन अस कपडा आहे ब्लाऊजचा त्यासोबत ह्या कटोऱ्या जोडून घ्यायच्या आहेत प्रिन्सेसच्या. तर बघू शकता सावकाश ह्या कटोऱ्या जोडून घ्यायच्या. तर ह्यासाठीच आपण जो काही मेन फॅब्रिक आहे ना त्याचं जास्त घेत असतो. तर आता ह्या कटोऱ्या ज्या आहेत त्या आपल्या जोडून घ्यायच्या आहेत आपल्या पार्टसोबत. तर बघा अशा प्रकारे इथं मी जो आपला प्रिन्सेसचा कट आहे तो आपण इथं जॉईंट करून घेत आहे. तर इथं मी सावकाश प्रिन्सेसचा कट जॉईंट करून घेतला आहे. बघू शकता इथं आपला एक पार्ट रेडी आहे. तर दुसऱ्या भागाला पण सेम अशाच प्रकारे आपण पार्ट जोडून घेऊया. तर आता जो काय अस्तरचा शिल्लक कपडा आहे, शिल्लक भाग आहे, त्याच्यातसुद्धा आपल्याला कटोऱ्या म्हणजेच प्रिन्सेस कटचे जे काही कटोऱ्या आहेत ते आपल्याला इथं जॉईंट करून घ्यायचे आहेत. हा पार्ट पण आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे. बघू शकता एकदम सावकाश असा हा पार्ट पण रेडी करून घ्यायचा. तर दोन्ही कटोऱ्या मी इथं जॉईंट करून घेत आहे. तर आता इथं बघू शकता मी इथं दोन्ही कटोऱ्या जॉईंट करून घेतलेल्या आहेत. तर ह्या एकदम सोपी पद्धत मी दाखवणार आहे तुम्हाला कप जोडायची. तर आता आपला हा पार्टसुद्धा अस्तरचा रेडी झालेला आहे, बघू शकता. तर आता काय करायचं, आपला मेन जो आपण तयार करून घेतलेला पार्ट आहे तो घ्यायचा. त्याच्यावरती हा जो अस्तरचा जो काही पार्ट आहे तो स उलटा ठेवायचा, म्हणजे सरळ बाजू आतल्या साईडने आहे, उलटी बाजू आपल्या साईडनी. पाव इंचावरती शिलाई मार्जिन आपल्याला ॲड करून अशी एक टीप टाकून घ्यायची गळ्याच्या पार्टनी. बघू शकता गळ्याच्या साईडनी व्यवस्थित अशी टीप टाकून घ्यायची आहे. अशी टीप टाकल्यानंतर इथे सुद्धा आता आपल्याला कट्स द्यायचे आहेत, कारण व्यवस्थित पलटी व्हायला पाहिजे आतल्या साईडला. लक्षात ठेवा, आतला जो आधीचा भाग आहे तो आपण पलटी केला नव्हता, आता आपण हा जो दुसरा अस्तर आहे तो पलटी करतोय. त्यानंतर एक दाब शिलाई देऊन घ्यायची. बघू शकता सावकाश अशी मी इथं दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. दाब शिलाई दिल्यामुळे हा जो अस्तरचा कपडा आहे तो आतल्या साईडने पलटी होईल. तर दाब शिलाई दिल्याच्या नंतर अजून एक आपल्याला कडेकडेने शिलाई द्यायची आहे. तर एकदम कडेने शिलाई द्यायची, बघू शकता एकदम कडेने, बिलकुल पण शिलाई मार्जिन इथं सोडायचं नाही. एकदम कडेने अशी आपल्याला सावकाश गळ्याच्या साईडनी शिलाई द्यायची आहे.
तर आता तुम्ही बघू शकता की आपला इथं ऑलमोस्ट ब्लाऊज रेडी झालेला आहे पुढचा पार्ट. तर आता कप लावायचे आहेत. तर तुम्ही बघा इथे आपल्याला कप जॉईंट करायचे आहेत. तर हा आहे तो कप, पहिल्यांदा मी तुम्हाला ठेवून दाखवते. तर जो काही मध्य असतो मी सांगते तुम्हाला, व्यवस्थित समजून घ्या. तर सगळ्यात आधी आपला कप जो आहे चार फोल्ड करायचा, त्याचा मध्य काढायचा कपचा. तर आता कप जोडायचा किती, तर बघा कप हा नेहमी तुमचा कितीही उंचीचा ब्लाऊज असू द्या, कप हा नेहमी दहा उंचीवरती दहा इंच उंची टाकायची आणि तिथेच आपल्याला हा कप जोडायचा असतो. तर बघा दहा इंच जिथे उंची आली मी तिथे तुम्हाला कप ठेवून दाखवते. तर आता करायचं काय, हा कप असा चार फोल्ड करायचा आणि त्याचा मध्य काढायचा, मध्य काढायचा सावकाश, हे कप मध्ये ठेवून घ्यायचा. तर अजून एक कप कसा जोडायचा तुम्हाला सांगते. जर कपची जी काही साईडनी कडा असतात बघा, त्या कडा आहेत का नाही त्या आतल्या साईडला गेल्या पाहिजेत, असा कप आपल्याला इथं जोडायचा आहे. तर आता काय करायचं, जिथे आपलं दहा इंच आलंय आणि जो काही कपचा मध्य आलाय तिथं आपल्याला कप आणि अस्तर एकमेकाला जोडून घ्यायचा आहे. म्हणजे बरोबर सावकाश मध्ये आपल्याला शिलाई टाकायची आहे, कडेनी नाही, एकदम मध्ये जायचं. हाताने तुम्ही सुई दोऱ्याने जोडलं तरी चालेल, जर तुम्हाला जमत नसेल शिलाई मशीनवरती सरळ सरळ सुई दोरा घ्या, कप अस्तरला जॉईंट करा मध्ये, एवढं साधं सोपं आहे. तर बघा इथं कप जॉईंट करून झालेला आहे. आता आपण पलटी करून बघूया की आपला कप व्यवस्थित लागला गेला आहे का. तर बघू शकता इथं कप अगदी व्यवस्थित लागला गेलेला आहे. तर लक्षात ठेवा, ही जी मी तुम्हाला सांगितलं की बघा साईडनं पाऊण इंचावरती कपलासुद्धा एक आकार असतो, तर त्या आकाराचं आता काय करायचं, नाही केलं तरी चालेल, पण माझी ही शिक पद्धत आहे मी जी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही नाही केलं तर खूप जण करत नाही, मी करते. तर साईडनं आपल्याला पूर्ण घेरला शिलाई करायची आहे. पहिल्यांदा कप आपला छातीच्या साईडनं आहे का चेक करायचं, तसा घ्यायचा आणि मग आपल्याला ह्या कपला शिलाई द्यायची आहे. कडेनी, अगदी कडेनी, बिलकुल पण शिलाई मार्जिन ॲड करायचं नाही आहे, अगदी कडेकडेनी. तुम्ही नाही दिलीत, नवीन असाल नाही दिलीत चालेल, मी देते कारण मला कप जाम ब्लाऊजसोबत बसलेला आवडतो आणि असं केल्यामुळे कप अगदी प्रॉपर बसतो ब्लाऊजसोबत, ह्यासाठी मी ही पद्धत वापरते. तुम्ही नाही वापरली तरी चालतंय, तसा काय कप निघून बाहेर पडणार नाही आहे. तर बघूयात आता आपला कप व्यवस्थित लागला गेला आहे का. तर बघू शकता कप अगदी व्यवस्थित इथं लागला गेलेला आहे. तर आता काय करायचं, आपला जो काही कपचा पार्ट आहे तर आता मी इथं दुसरा कप पण व्यवस्थित लावून घेते. तर दोन्ही कप लावून घेतल्याच्या नंतर खालच्या साईडनं आता आपल्याला हा पूर्ण पार्ट आपला जो मेन फॅब्रिक आहे त्यासोबत जॉईंट करून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी खालच्या साईडनं सुरुवात करायची, कमरेच्या साईडनी. तर अशा प्रकारे व्यवस्थित असा दोन्ही कपडे एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत.
आणि त्यानंतर कडेनी सुद्धा जोडायचे आहेत. बघू शकता आपला मेन फॅब्रिक आहे त्याच्यापेक्षा जो काही कप लावलेला पार्ट आहे तो अर्धा इंचानं कमी झालेला आहे. त्यासाठीच आपण अडीच इंच शिलाई मार्जिन टाकलं होतं सुरुवातीलाच. तर बघा आता आपल्याला कमरेच्या साईडनी पट्टी लावायची आहे, त्यासाठी मी तर दोन इंच रुंदीची पट्टी घेतलेली आहे आणि ती व्यवस्थित कमरेच्या साईडनी लावत आहे. तर कमरेच्या साईडनी पट्टी लावणं कंपल्सरी आहे, तुम्हाला इथे पट्टी लावावीच लागेल, त्यात दुसरा काही ऑप्शनच नाही आहे. तर कमरेच्या साईडनं पट्टी लावल्यामुळे छानसुद्धा ब्लाऊज दिसतो, दिसायलासुद्धा. तर इवन मी हात शिलाई करत नाही, कारण मी हात शिलाईचे जर एक्स्ट्रा पैसे कस्टमरने दिले तर मी हात शिलाई करते, नाही तर मी हात शिलाई करत नाही. जर तुम्ही करत असाल तुम्ही केले तर चालेल, मी इथं कोणत्याही प्रकारचे हात शिलाई करत नाही, मागच्या पार्टला सुद्धा नाही आणि पुढच्या पार्टला सुद्धा नाही, जसंच्या तसं मी ठेवून देते. तुम्हाला करायचे असेल तुम्ही करू शकता. तर बघा पट्टी आतल्या साईडने फोल्ड केल्यानंतर अजून एक कडेनी शिलाई द्यायची. तर जो काही अस्तरची पट्टी आपण घेतली ती साब उप वरच्या साईडला दिसली नाही पाहिजे, लक्षात ठेवायचं. तशी आपल्याला इथं टिप द्यायची आहे. त्यानंतर अजून अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून ही पट्टी आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. जे अर्धा इंच आपण शिलाई मार्जिन सोडले तिथे तुम्ही हात शिलाई केली तरी चालेल. मी काय हात हात शिलाई देत नाही कस्टमरला, आणि मी आधी सांगूनही ठेवते तुम्हाला हात शिलाई द्यायची असेल तर पैसे वाढीव द्यावे लागतील त्या हिशोबाने. तर आता हा पूर्ण पार्ट आहे तो आपण एकामेकाला जॉईंट करून घेऊयात. तर बघू शकता व्यवस्थित इथं मी जॉईंट करून घेतलं. ह्यामुळे होतं काय की आपला कपचा पार्ट आहे ना, कप लावलेला अस्तरचा, तो खालीवर व्हायची शक्यता असतो, त्यामुळे हे दोन्ही एकमेकांना जॉईंट करून घ्यायचे. तर आता आपण जो आपला पाठीमागचा पार्ट आहे तो घेऊयात. तर कप लावायला जितका वेळ जात नाही त्याच्यापेक्षा जास्त वेळ हा पाठीमागचा भाग रेडी करायला जातो. तर सगळ्यात आधी जो जो काय आपला मेन फॅब्रिक आहे ते सरळ भागाने ठेवले, त्याच्यावरती मी इथं अस्तर व्यवस्थित ठेवून घेणार आहे. तर बघा अस्तर इथं मी व्यवस्थित त्याच्यावरती ठेवून घेणार आहे. त्यानंतर इथं सुद्धा आपल्याला पिनअप करायचा आहे आणि गळ्याच्या साईडने शिलाई द्यायला सुरुवात करायची. तर इथे गळ्याला डिझाईन आहे, डिझाईन म्हणजे शेप आहे, पाऊण इंचावरती शिलाई मार्जिन पूर्ण शेपला आपल्याला इथं द्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम सावकाश द्यायची, घाई गडबड नाही, कारण खूप वेळ लागतो याच्यामध्ये. जेवढा आपल्याला ब्लाऊज शिवायला वेळ लागतो ना, खूप वेळ लागतो हा ब्लाऊज शिवण्यामध्ये. आणि जर डिझाईन वगैरे असेल तर जास्तीचे वाढीव पैसे घ्यायचेच घ्यायचे. त्यानंतर आता आज हे जा ब्लाऊजचा कपडा आहे तो कट करून टाकूया. तर ब्लाऊजचा कपडा कट केल्यानंतर इथं छोटे छोटे कट्स द्यायचे, जेणेकरून हा पार्ट इझिली पलटी होईल. बघू शकता सावकाश इथं मी कट्स दिलेले आहेत. त्यानंतर आपण खालच्या साईडनी सुद्धा कमरेच्या साईडनी शिलाई देणार आहे. जसं की मी आधी सांगितलं, तर मी पाठीमागच्या भागाला शक्यतो पट्टी लावत नाही, तुम्ही लावली तरी चालेल किंवा जास्त पातळ ब्लाऊजचा पीस असेल तरी लावली तर चालेल, मी इथं लावत नाही. तर बघू शकता तर इझिली आपण इथं पलटी करून घ्यायचा आहे, मधून हात टाकायचा आणि हे आपल्याला सरळ करायचं आहे. तर आपले इथं कमरेच्या साईडनी आणि वरचं दोन्ही पार्ट रेडी झालेले आहेत, ह्यामुळे खूप पटपट ब्लाऊज उरकतो. तर आता इथं आपण दाब शिलाई देऊन घेऊयात. तर बघू शकता पूर्ण पार्टला व्यवस्थित पकडत कोने जे आहेत आपल्या जे शेपचे कोने आहेत ना ते व्यवस्थित काढायचे, नाही तर पूर्ण शेप बिघडला जाईल. तर बघू शकता, तर एकदम सावकाश मी इथं पूर्ण जो काही ब्लाऊजचा शेप आहे त्याला दाब शिलाई देते कडेने, एकदम कडेने द्यायची. आता तुम्ही इथे लेस लावली तरी चालेल, नाही लावली तरी चालेल, तसंच ठेवलं तर तुमच्या आणि तुमच्या कस्टमरच्या आवडीनुसार. तर आता खालच्या साईडनं सुद्धा आपण दाब शिलाई देऊन घेऊया. तर मी इथं शक्यतो कमरेच्या साईडनी पट्टी नाही लावत, कमरपट्टी तुम्ही लावली तरी चालेल, किंवा माझं ब्लाऊजवरती असतं, जर ब्लाऊजचा कपडा जास्त पातळ असेल तर मी लावते. तर मी ह्या ब्लाऊजला लावणार आहे खालच्या साईडनं पट्टी, कारण हा खूप पातळ असा कपडा आहे, त्यामुळे मग कमरेच्या साईडनी सुद्धा दाबून ब्लाऊज जाम बसला पाहिजे, नाहीतर ब्लाऊज मग खूप विचित्र दिसतो. त्यानंतर आता हा पार्टसुद्धा आपण एकामेकाला जॉईंट करून घेऊया आणि जे एक्स्ट्राचा काही कपडा असेल तो कट करून टाकूयात. तर आता ह्या अशा प्रकारे बघा व्यवस्थित मी तर चेक करायचं दोन्ही पार्ट बरोबर आहेत का, आणि मग जे काही जास्त कमी होत असेल तो कट करून टाकायचा. तर बघा जे काही जास्त कमी होतंय ते कट करून टाकलं. तर आता इथं टक्स देऊयात. तर इथं छोटेसेच टक्स द्यायचे, कारण की ब्रॉड जर गळा असेल तर टक्स दे देताच येत नाही, तरीसुद्धा आपल्याला छोटा तरी टक्स द्यावाच लागतो. तर टक्स दोन्ही साईडला दिल्याच्या नंतर बघा एकदम सावकाश मी तर टक्स देऊन घेतले. तर आता ह्या पार्टचा आपल्याला मध्य काढायचा आहे, जिथं मध्य आलेला आहे तिथून आपल्याला कट करून हुकं लावायचे आहेत. तर बघा इथून मी ब्लाऊज कट करून घेतला आणि हुकाची पट्टीसाठी मी इथं अडीच इंचाची पट्टी रुं अडीच इंच रुंदीची पट्टी घेतलेली आहे आणि व्यवस्थित अशी इथं मी पट्टी लावून घेत आहे. तर बघू शकता, तर आपण जशी हुकाची पट्टी लावतो तशाच पद्धतीने इथे सुद्धा बॅक पार्टला आपल्याला हुकाची पट्टी जॉईन करायची आहे. तर सगळ्यात आधी मी इथं हुक पट्टी लावून घेते, त्याच्यानंतर लूप पट्टी लावते. तर शक्यतो पाठीमागचा जर पार्ट असेल ना तर हाताचे लूप तयार करायचे, कारण पाठीमागच्या भागाचं मग काय होतं, जर मशीनचे लूप असतील ना तर ते आ असे लांबता आणि मग जो अस्तरचा कपडा आहे तो पाठीमागने दिसतो. त्यासाठी इथे ना हातानेच लूप तयार करायचे आणि हुकसुद्धा आपल्याला लावायचे असतात हातानेच. तर इथं जवळपास हा पार्ट रेडी झालेला आहे. आता ह्या पार्टला सुद्धा इथं लूप पट्टीसुद्धा मी लावून घेते. बघा सेम पट्टी आहे, अडीच इंच रुंदीचीच पट्टी इथं सुद्धा घेतलेली आहे सेम. तर बघा इथे मी कमरेच्या साईडला सुद्धा पट्टी लावते, तर नाही लावली तरी चालतं, काहीच प्रॉब्लेम नसतो.
पण मी तर लावून घेते, कारण खूप पातळ ब्लाऊजचा पीस होता, त्यामुळे म्हटलं कमरेच्या साईडनी पट्टी लावून घेऊया. आणि शक्यतो मी मापाचा ब्लाऊज जसा असेल तसा करण्याचा प्रयत्न करते. जर मापाच्या ब्लाऊजला पट्टी असेल तर पट्टी लावते, नसेल पट्टी तर नाही लावत. मापाच्या ब्लाऊजला पायपिंग असेल तर पायपिंग करते, नाही तर नाही करत, असं आहे. किंवा पट्टी असेल गळापट्टी, गळापट्टी करते. जसं असेल मापाचा ब्लाऊज सेम तसा मी ब्लाऊज करते. स्वतःचं डोकं जास्त चालवायचं नाही, जसं कस्टमर सांगेल तसं करायचं. उगं काही कमी जास्त झालं तर कस्टमर पुन्हा आपल्यालाच ओरडणार. मग इथं सुद्धा मी व्यवस्थित पट्टी लावून घेतलेली आहे आणि या पट्टीला सुद्धा मी इथं हात शिलाई करणार नाही आहे. तुम्ही केलीत तरी चालेल, तुमच्या तुमच्या हिशोबावरती किंवा तुमच्या कस्टमरच्या सांगण्यानुसार. तर इथे सुद्धा मी अर्धा इंचावरती वरतून एक पट्टी जाम करून घेतलेली आहे. तर बघा अशा प्रकारे इथं आपली पट्टी लावून झालेली आहे. तर आपण पुढच्या दुसऱ्या पार्टला सुद्धा पट्टी लावून घेऊया. तर आता ऑलमोस्ट इथं ब्लाऊज रेडी झालेला आहे. आता हे ब्लाऊज आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. त्यासाठी फ्रंट पार्ट सरळ, बॅक पार्ट उलटा ठेवायचा आणि सगळ्यात आधी शोल्डर जॉईन करायचे आहेत. तर बघू शकता इथे व्यवस्थित उंची चेक करायची. उंची चेक केल्याशिवाय कधीही शोल्डर जोडायचा नाही. जर तुमचा फ्रंट पार्ट मोठा बॅक छोटा असं जर झालं तर ब्लाऊज तिथे बिघडला म्हणून समजा. त्यासाठी उंची चेक करायची. तर उंची चेक करून मी इथं शोल्डर जॉईन केलेला आहे. शोल्डरला इथं दोन टिप्पा मी देत असते नेहमीच. तर दोन्ही साईडचे इथं मी शोल्डर जॉईंट करून घेते. तर तुम्हाला दिसत असेल की आपला कपसुद्धा किती प्रॉपर लागलेला आहे आणि हलणारसुद्धा नाही, जेणेकरून आपण कडेने शिलाई दिली त्यामुळे. तर आता इथं स्लीव्ह जॉईंट करून घेते. तर स्लीव्जला अस्तर नाही आहे, बिना अस्तरची स्लीव्ज आहे. त्यासाठी जो आपला हाताच्या कडेची बाजू आहे तिथे आपल्याला डबल फोल्ड कपडा करायचा आहे, म्हणजे स्लीव्जला डबल फोल्ड करायचा आहे. त्यासाठी सगळ्यात आधी मी वन फोल्ड केला, नंतर डबल फोल्ड करणार आहे. तर बघा दोन्ही बाह्या शक्यतो मी सोबतच रेडी करून घेते, म्हणजे लवकर आपला ब्लाऊज शिवला जाईल. तसं तर ह्या ब्लाऊजला तुम्हाला दीड तास हा लागतोच लागतो. आणि हुक लूप तर वेगळे, अजून ह्याच्यामध्ये आपल्याला पाय ज्या काही नॉड आहेत त्या तयार करायच्या असतात, लटकन तयार करायचं आहे, त्यामुळे बराच वेळ लागतो. तर ह्या ब्लाऊजला शक्यतो मी जर माझे स्वतःचे कप असतील तर दोनशे ऐंशी ते तीनशे रुपयेपर्यंत शिलाई घेते. लेससुद्धा लावत आहे मी, तर रेडीमेड नॉ नॉड लावते कधी कधी. तर रेडीमेड कस्टमरच्या वरती, कस्टमरला कधी कधी रेडीमेड नॉड आवडत नाहीत, त्यांना स्वतःच्या हँडमेड नॉड पाहिजे असतात. तर तसं जर असेल तर मी वाढीव घेते. तर ह्या ब्लाऊजचं अर्धं मटेरियल कस्टमरने स्वतः दिलेलं आहे, त्यामुळे ह्या ब्लाऊजचे मी दोनशे वीस रुपये घेणार आहे शिलाई. तर मी नवीन आहे, त्यामुळे जर पुन्हा काही दिवसांनी मी माझी शिलाई वाढवणार आहे, ज्यावेळेस मी खूप जास्त परफेक्ट होऊन जाईल त्यावेळी. तर इथं बाही मी इथं जोडलेलं आहे, बघू शकता सावकाश पद्धतीने इथं बाही मी जॉईंट करून घेतली. तर बाही जॉईंट केल्यानंतर बाहीला डबल शिलाई करायची, कारण बाही उकस उकलते खांद्याच्या साईडनी.
तर बघा व्यवस्थित तो बाही जॉईंट करून झालेली आहे. तर आता आपल्याला हा जो काही पार्ट आहे ना, तर बघा पुन्हा एकदा मी डबल शिलाई इथं देत आहे बाहीच्या साईडला, कारण की पुन्हा सारखं बाही उकलायला नको, कारण कपडा खूप हलका होता. जर बाही उसवली तर पुन्हा त्या आपल्यावरतीच येणार. तर आता इथं एक बाही लावून झाली, दुसरी बाही पण मी इथं लावून घेते व्यवस्थित. तर दोन्ही बाह्या लावून झालेल्या आहेत. आता आपल्याला फिटिंग करायचं आहे. तर फिटिंग करायला सगळ्यात आधी मी सरळ भागाने शिलाई देते, जेणेकरून उलटं केल्यानंतर आपल्याला इंटरलॉक वगैरे करायची गरज नाही. तर चेक करायचं बरोबर आपल्याला जे पार्ट आहेत ते दोन्ही पार्ट व्यवस्थित ठेवायचे, चेक करायचं, नाहीतर पाठीमागचे पार्ट जास्त असणार, पुढचा कमी असणार, तर होतं काय की फिटिंगमध्ये जो आपला पॉईंट आहे ना तो कमी जास्त होण्याची शक्यता असते, त्यामुळे चेक करायचं. तर ऑलमोस्ट इथं माझा ब्लाऊज रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित इथं कप लागले गेलेले आहेत आणि ब्लाऊजचं फिनिशिंगसुद्धा छान आलेलं आहे. दिसायलासुद्धा ब्लाऊज छानच दिसतोय. गळ्याला इथं सुद्धा बघू शकता बाहीसुद्धा लांब आहे, बाही अगदी हातापर्यंत आहे. तर कसं वाटलं ह्या ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग कमेंट करून सांगा. आणि इथं नॉटसुद्धा मी स्वतःच्या हाताने तयार केलेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. Bye bye.